अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
भारतीय जैन संघटना ही फक्त जैन समाजापुरतीच मर्यादित नसून सर्वधर्मीय समभाव मानून समाजसेवा हा हेतू ठेवून काम करणारी संघटना आहे, असे मत भारतीय जैन संघटनेचे राज्याध्यक्ष केतनभाई शहा यांनी व्यक्त केले. ते शिरोली येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पुढे बोलताना शहा म्हणाले, भारतीय जैन संघटनेच्या कामाची दखल घेऊन कोरोना काळात महाराष्ट्र शासनाने गौरविले असून संघटनेच्या अनेक योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे व त्याचा लाभ देणे हा आमचा प्रामाणिक हेतू आहे. संघटनेने आजपर्यंत अनेक समाजोपयोगी कामे केली असून युवती सक्षमीकरण, मूल्यवर्धन यासारख्या अनेक योजना राबवत असून यामुळे युवा पिढीला मार्गदर्शन मिळत आहे. संघटनेच्या अनेक योजना या सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या आहेत, त्याचा लाभ त्या तळागाळात पोहोचवून लाभ देणे गरजेचे आहे. त्यामुळे युवकांनी भारतीय जैन संघटनेच्या कार्यात सहभागी होऊन योगदान द्यावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. राज्य सदस्य अभिनंदन खोत म्हणाले, भारतीय जैन संघटना ही देशभरात काम करणारी जैन संघटना असून या संघटनेची व्याप्ती ही मोठी आहे. समाजोपयोगी कामामुळे संघटना अधिक बळकट होत असून यापुढेही कामाचा आलेख वाढणारच आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य सदस्य अभिनंदन खोत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक कुडचे, जिल्हा अध्यक्ष गौतमचंद मुथा, महिला अध्यक्ष सुनीता पाटील, पश्चिम महाराष्ट्र सचिव बाहुबली पाटील, धीरज बुबणे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी रोहन देसाई.
मी केतन महेंद्रभाई शहा, भारतीय जैन संघटना राज्य अध्यक्ष, माझं मूळ गाव सोलापूर. आज पश्चिम महाराष्ट्राच्या बऱ्याच गावाची बैठक आज शिरोई येथे बोलवण्यात आली होती. आमचे सहकारी व माजी राज्य सचिव आदरणीय अभिनंदनजी खोत, गौतमचंदजी कुडचेजी व सर्व माझे सहकारी इथं आज उपस्थित आहेत. मागील चाळीस वर्षापासून भारतीय जैन संघटना ही सामाजिक, शैक्षणिक, आपत्तीग्रस्त व्यवस्थापनामध्ये काम करत आलेली आहे. आमच्या समाजासाठीच नाही तर इतर समाजासाठी सुद्धा भारतीय जैन संघटना अनेक वर्षापासून काम करत आले. आपल्याला माहीत असेल, एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला ज्यावेळेला किल्लारीचा भूकंप झाला तिथून बाराशे अनाथ मुलं आम्ही दत्तक घेतली आणि ती मुलं आम्ही वाघोली पुण्याला येथे नेऊन त्यांचं संपूर्ण शिक्षण, पालन पोषण, कपडे लत्ते, खाणं पिणं सगळं आम्ही करून ती सर्व बाराशे मुलं आम्ही प्रवाहात आणून सोडली. बऱ्याच जणांचे आता लग्न झाले आणि ते लोक आता संसार करू लागलेत. काही लोक आमच्याकडेच कामाला आहेत.
त्या वाघोली प्रकल्पमध्ये आम्ही सध्या एक हजार मुलं दत्तक घेतलेली आहेत. त्यामध्ये साडेतीनशे मुलं ही शेतकऱ्याची आत्महत्या केलेली आहेत. कुठलाही जात धर्म पंथ न बघता आम्ही त्यांचे मुलं दत्तक घेतले. आमचे कार्यकर्ते त्यांच्या घरी जाऊन त्यांना समजावून सांगत होते. त्यावेळेला तिची आई टाहो फोडून म्हणायची, आमचा नवरा गेला, तुम्ही मुलांना पण घेऊन चाललात, मी काय करू, मी पण आत्महत्या करते. ह्या मानसिकतेतून सर्व समजावून आम्ही त्यांची मुलं दत्तक घेतली. अशी साडेतीनशे मुलं आमच्याकडे आता वाघोली प्रकल्पात आहेत. त्याचप्रमाणे तीनशे मुलं आमच्याकडे आम्ही दत्तक घेतलेली आहेत. ती कोविडमध्ये आई किंवा वडील वारलेले असतील ती अनाथ मुलं आम्ही दत्तक घेतलेली आहेत, ते सुद्धा वाघोलीमध्ये ठेवलेली आहेत. तसंच साडेतीनशे मुलं आम्ही आदिवासी एरियातनं आम्ही आणलेली आहेत गडचिरोली भागातून. अशी एकूण हजार मुलं आम्ही शैक्षणिक जबाबदारी संपूर्ण घेतलेली आहे. तिथं आमचं हॉस्टेल आहे, राहणं खाणं पिणं सगळं आमच्याकडं आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये आमच्या बसमध्ये त्यांना आम्ही त्यांच्या घरी सोडतो, सुट्टी संपल्यावर त्यांना परत घेऊन येतो, तसंच उन्हाळ्यात सुट्टी पण करतो. असं एवढं मोठं सामाजिक काम करणारी भारतीय जैन संघटना ही एकमेव संस्था अशी आहे की जे गोरगरिबासाठी गरजूसाठी काम करते. सध्या पूरग्रस्तासाठी आम्ही चाऱ्याची व्यवस्था केली, फूड पॅकेटची व्यवस्था केली. अनेक ट्रक चारा आम्हाला पन्नास लाख रुपये आमच्या आनंद ऋषी मुनींनी दिले, त्यातनं आम्ही चाराची व्यवस्था संपूर्ण केली. कारण की यावेळेला मनुष्यहानी झाली नव्हती, त्यामुळे दवंडी पेटून नदीला पूर येणार आहे म्हणून पहिला सांगत होते, त्यामुळे मनुष्यहानी झाली नाही आहे, पण जनावरं बरेच दगावले गेले व जनावरांचा कडबा वाहून गेला. त्या हिशोबाने आम्ही तिथपर्यंत सुद्धा जाऊन प्रयत्न केले. हा एक मोठा सामाजिक काम भारतीय जैन संघटना करत आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत आम्ही महिला सक्षमीकरणमध्ये साधारणपणे देशभरात सोळा सहा लाख मुलींना सक्षम केलं आहे आणि आमच्याकडे त्याचे ट्रेनर्स आहेत. दोन दिवसाचं ट्रेनिंग कॅम्प आहे. ज्या मुलींना आम्ही सक्षम केलं ती मुलगी चुकून सुद्धा इतर जाती धर्मामध्ये किंवा पळून जाऊन लग्न करत नाही. त्याला एवढं कॉन्फिडन्स आलेला असतो की नाही, मी हा दोन दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे, मी कुठलंही रॉंग स्टेप घेणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही मूल्यवर्धनचा कार्यक्रम राबवतोय संपूर्ण देशभरामध्ये. त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये आज आम्ही जवळजवळ एक लाख शिक्षकांना ट्रेन केलेला आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये महाराष्ट्र राज्यातले पंच्याऐंशी पंच्याऐंशी टक्के मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकतात. त्या शिक्षणासाठी मूल्य शिकवत नाही आहेत. अंग्रेजीप्रमाणे आपलं सध्या चाललेलं आहे, त्यात बदल झालेला नाही आहे. त्या आमच्या आदरणीय शांतीलालजी मुतांचं स्वप्न होतं की शांतीलाल मुता फाउंडेशनच्या नावाने ती संस्था चालू करून आता आम्ही प्रत्येक शाळेमध्ये मूल्य शिकवतो. एक लाख शिक्षकांना आम्ही ट्रेन केलं आहे आणि ते एक लाख शिक्षक आता एक कोटी मुलांना मूल्य शिकवतील. त्याचा संपूर्ण पुस्तकाचा खर्च ही आम्हाला आदरणीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र शासनाकडून दिला जातो आणि ही परंपरा चालू आहे. पाण्यासाठी भारतीय जैन संघटनाने फार मोठं काम केलेलं आहे. दोन हजार पंधरापासून पाण्यासाठी आम्ही काम करत आलो आहोत. पहिला आम्ही आमिर खान सोबत काम केलं, त्याच्यानंतर आम्ही पाणी सक्षमीकरण पाण्याचं साधन आम्ही काम केलं. बुलढाणा जिल्हा असू दे, लातूर जिल्हा असू दे, जे पाच जिथं शेतकऱ्यांनी जास्त आत्महत्या केलेल्या आहेत असे पाच जिल्हे आम्ही ओळखले व पाच जिल्ह्यात सुजलाम सुफलाम केलं. ते पाहून आम्हाला छत्तीस जे सी बी आणि पोकलेन टाटा ट्रस्टने आम्हाला दान दिले आणि त्या जे सी बी पोकलेनवर आम्ही तीनशे ड्रायव्हर लावून सर्व पाण्याचा साठा कसा वाढेल, ज्या गावामध्ये पाच हँडपंप दाबल्यानंतर वीस हँडपंप दाबल्यानंतर एक बादली भरायची, आम्ही पाण्याचं काम केल्यानंतर पाच हँडपंप दाबल्यावर ती बादली भरते, एवढा मोठा पाण्याचा वॉटर लेवल वाढलेला आहे. हे सगळं काम चालू आहे. सध्या पाण्याच्यासाठी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास साठ गावामधले गाव जे तलाव आहेत त्या तलावातला गाळ काढून आम्ही शेतकऱ्याला मोफत देतो आहे, कुठलाही पैसा त्यांच्याकडनं घेत नाही आहे. आणि जे धनिक शेतकरी असते त्यांनी सुद्धा गरीब शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन गाळ टाकायचा ती जबाबदारी सुद्धा त्यांना दिलेली आहे. अशा प्रकारे काम अत्यंत चालू आहे. मूल्यवर्धनाचं काम चालू आहे. आमच्याकडे वैवाहिक समस्या आहेत, त्या वैवाहिक समस्या सोडवण्यासाठी परिणयपथ सारख्या वधूवर परिचय मिलन जिथं फक्त मुलं आणि मुलं देतील असं फाय स्टार हॉटेलमध्ये किंवा बँक्वेट हॉलमध्ये आम्ही एकत्र ठेवतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत आणि त्याच्यानंतर संध्याकाळी पाच नंतर आईवडिलांना तिथे एंट्री देतो. तोपर्यंत त्या मुला मुलींनी आपले आवडते मुला मुलींची लिस्ट करून घ्यायची, चार पाच मुलांची त्या आईवडिलांना द्यायची. ते काम सुद्धा आमचं सध्या जोरात चालू आहे परिणयपथ म्हणून. असे अनेक समाज उपयोगी काम भारतीय जैन संघटना समाजासाठी व इतर समाजासाठी करत आलेली आहे आणि करत राहणार. आमचे संस्थापक आदरणीय शांतीलालजी मुथा, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नंदकुमार साकला हे सातत्याने काम करत असतात. आमचं बारा राज्यामध्ये सध्या काम चालू आहे आणि बारा राज्याचं काम प्रत्येक राज्यामध्ये वर्षाला एकदा अधिवेशन होतं, दोन वर्षाला एकदा नॅशनल अधिवेशन होतं, तिथं सर्व निर्णय घेतले जातात आणि याप्रमाणे संस्थेचं कामकाज चालू आहे. नेहमीच पत्रकार लोक तुम्ही आम्हाला साथ देता आणि भारतीय जैन संघटनेचा निस्वार्थ भावने काम करायला तुम्ही प्रोत्साहन देता, त्याबद्दल सर्व पत्रकारांचे धन्यवाद.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.